गुरुर्ब्रह्म गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
नमस्कार, शक्ती लाईव्ह फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. शक्ती लाईव्ह फाउंडेशन ही एक सामाजिक संस्था आहे. ही संस्था समाजातील सर्व स्तरातील लोकांकरिता काम करते. ही संस्था शैक्षणिक, आरोग्य, अध्यात्म, पर्यावरण, सामाजिक जागरूकता तसेच त्यांचे जीवनस्तर उंचवण्यासाठी वेगवेगळे प्रकल्प राबवते. शक्ती लाईव्ह फाउंडेशनच्या माध्यमातून आरोग्यपूर्ण जीवनशैली व योग अभ्यास, निर्मला महिला शक्ती जागरण, निरोगी दिनचर्या आणि प्रकृती परीक्षण, मोफत आयुर्वेदिक निदान आणि प्रकृती परीक्षण असे अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले आहेत. तसेच आध्यात्मिक क्षेत्रामध्ये शक्ती लाईव्ह फाउंडेशन गुरुकुल अभ्यासक्रमाच्या माध्यमातून समाजामध्ये आध्यात्मिक मार्गदर्शनही करत आहे. आजचा विषय झाडे लावा आणि झाडे जगवा. रस्ता रुंदीकरण, नवीन रस्ते, नवीन घरनिर्मिती, औद्योगिकरण या सर्व विविध कारणांमुळे बेसुमार वृक्षतोड करण्यात आली आहे. या वृक्षतोडीमुळे पर्यावरणाचा समतोलही बिघडत आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी तसेच मुलांच्यामध्ये वृक्षारोपणाचे संस्कार रुजवण्यासाठी शक्ती लाईव्ह फाउंडेशनच्या माध्यमातून मंगळवार दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता झाडे लावा झाडे जगवा हा कार्यक्रम धुंदीबाबा विद्यालय, Vidyanagar, भिवडी फाटा, जिल्हा सातारा या ठिकाणी आयोजित करण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री शिंदे सर, शिक्षक वर्ग व विद्यार्थी या कार्यक्रमामध्ये सहभागी होते. विद्यार्थी व शिक्षक वर्ग यांनी शक्ती लाईव्ह फाउंडेशनचे संस्थापक योगी श्री कल्की स्वामीजी, संचालक मंडळ व सभासदांचे शाळेच्या प्रवेशद्वारा ठिकाणी टाळ्या वाजवून स्वागत केले. झाडे लावा झाडे जगवा या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री मुजावर सर यांनी केले. झाडे लावा झाडे जगवा या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व अध्यक्ष शक्ती लाईव्ह फाउंडेशनचे संस्थापक योगी श्री कल्की स्वामीजी हे होते. कार्यक्रमाच्या हॉलमध्ये विद्यार्थिनींनी शक्ती लाईव्ह फाउंडेशनचे संस्थापक योगी श्री कल्की स्वामीजी, संचालक मंडळ आणि सभासद यांचे स्वागत गीत गाऊन स्वागत केले.
आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
श्री मुजावर सर यांनी शक्ती लाईव्ह फाउंडेशनचे संस्थापक, संचालक मंडळ व सभासदांचे शब्दसुमनांनी स्वागत केले. तसेच त्यांनी मुख्याध्यापक श्री शिंदे सर यांना त्यांचे मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित केले.
आज मंगळवार दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस Shakti Live Foundation या फाउंडेशनमार्फत आपल्या विद्यालयामध्ये जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम होणार आहे, या वृक्षारोप रोपणाच्या कार्यक्रमानिमित्त आज या फाउंडेशनचे संस्थापक सन्माननीय योगी श्री कल्की स्वामीजी या फाउंडेशनचे संस्थापक आहेत, ते आज या ठिकाणी आपल्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहेत. विद्यालयाच्या वतीनं जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या
मुख्याध्यापक श्री शिंदे सर यांनी रस्ता रुंदीकरण, नवीन रस्ते, नवीन घर निर्मिती, औद्योगिकरण या कारणांमुळे जी होणारी वृक्षतोड आहे आणि त्या वृक्षतोडीमुळे जो पर्यावरणाचा समतोल ढासळतो आहे आणि तो समतोल राखण्यासाठी झाडे लावा आणि झाडे जगवा हा कार्यक्रम कसा महत्त्वाचा आहे याबद्दल शिक्षक व उपस्थित विद्यार्थ्यांना माहिती दिली. त्यानंतर मुख्याध्यापक श्री शिंदे सर यांनी शक्ती लाईव्ह फाउंडेशनचे संस्थापक योगी श्री कल्की स्वामीजी यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. मुख्याध्यापक श्री शिंदे सर यांनी शक्ती लाईव्ह फाउंडेशनचे संचालक श्री चंद्रनील देसाई सर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. शिक्षिका सौ वाघ मॅडम यांनी शक्ती लाईव्ह फाउंडेशनच्या संचालिका डॉक्टर अनिता ढोले यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. मुख्याध्यापक श्री शिंदे सर यांनी शक्ती लाईव्ह फाउंडेशनचे कायदेशीर सल्लागार श्री आदित्य ढोले यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. मुख्याध्यापक श्री शिंदे सर यांनी या शाळेचे माजी विद्यार्थी श्री सुधीर तरडे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. श्री सुधीर तरडे यांनी झाडे लावा झाडे जगवा या कार्यक्रमासाठी निशुल्क जेसीबीने खड्डे खणून कार्यक्रमास योगदान दिले. त्यांचे हे कार्य इतर लोकांसाठी समाजामध्ये काम करण्यासाठी प्रेरणादायी ठरेल. मुख्याध्यापक श्री शिंदे सर यांनी शक्ती लाईव्ह फाउंडेशनचे सभासद श्री कल्याण महामुलकर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. शिक्षिका सौ वाघ मॅडम यांनी शक्ती लाईव्ह फाउंडेशनचे सभासद सौ कांचन महामुलकर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. शिक्षिका सौ वाघ मॅडम यांनी शक्ती लाईव्ह फाउंडेशनचे सभासद श्रीमती नंदा महामुलकर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. शिक्षिका सौ वाघ मॅडम यांनी शक्ती लाईव्ह फाउंडेशनचे सभासद अवंतिका देसाई यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. मुख्याध्यापक श्री शिंदे सर यांनी शक्ती लाईव्ह फाउंडेशनचे सभासद श्री विजय महामुलकर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
मुख्याध्यापक श्री शिंदे सर यांनी शक्ती लाईव्ह फाउंडेशनचे सभासद श्री अजय महामुलकर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. मुख्याध्यापक श्री शिंदे सर यांनी शक्ती लाईव्ह फाउंडेशनचे सभासद डॉक्टर श्री विक्रम ढोले यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. शिक्षिका सौ वाघ मॅडम यांनी शक्ती लाईव्ह फाउंडेशनचे सभासद सौ उर्मिला ढोले यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. श्री मुजावर सर यांनी मुख्याध्यापक माननीय श्री शिंदे सर यांचे मनोगत व्यक्त केल्याबद्दल आभार व्यक्त केले. तसेच त्यांनी योगी श्री कल्की स्वामीजी यांना त्यांचे मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित केले. योगी श्री कल्की स्वामीजी यांनी गुरुजनांचे स्मरण करून त्यांचे मनोगत व्यक्त केले. योगी श्री कल्की स्वामीजी यांनी झाडे लावणे हा संस्काराचा भाग आहे. तसेच त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना प्राणवायूचे महत्त्व, सृष्टीचे आरोग्य, शरीराचे आरोग्य व मनाचे आरोग्य याबद्दलही उपस्थित विद्यार्थ्यांना माहिती दिली.
शाळेमध्ये विद्यार्थ्यांना घडवताना शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये संस्कार रूपी रोप लावतात किंवा रुजवतात आणि हे संस्काराचे रोप शालेय जीवनानंतर कॉलेजमध्ये गेल्यानंतर आणि पुढील आयुष्याच्या वाटचालीमध्ये बहरत जाते व त्याचे रूपांतर वटवृक्षामध्ये होते. सामाजिक कार्य करत असताना अनेक महात्म्यांनी वटवृक्ष होऊन अनेकांना सावली दिलेली आहे. जसे की श्री धुंदीबाबा, ज्यांनी या शाळेचा वटवृक्ष होण्याकरिता योगदान दिले. त्याचप्रमाणे श्री कर्मवीर भाऊराव पाटील व संत समाज यांनी संस्काराच्या माध्यमातून अनेकांना आधार देत समाज घडवला आहे. बघा, समाजामध्ये काम करताना कोणी बाहेरून येत नाही, आपल्यापैकीच असतात सगळे. शालेय जीवनामध्ये विद्यार्थ्यांच्या माध्यमातून किंवा विद्यार्थी दशेमध्ये आपले शिक्षक जे आपल्याला संस्कार देतात, जे काही शिकवतात, ते जे संस्कार आहेत त्याचाच वापर सर्वांच्या जीवनामध्ये पुढे होत असतो. मी काही बाहेरून आलेलो नाही, मी तुमच्याप्रमाणे शाळेतच गेलो होतो. आणि संस्काराचे महत्त्व आणि वृक्षाचे महत्त्व आपल्या संत मंडळींनी सुद्धा दिलेले आहे.
ज्ञानेश्वर महाराजांनी काय सांगितलं? इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनासी, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिता बहरू कळी अशी आला. याचा अर्थ काय मुलांनो? संस्काराचा संस्कार रूपी जो रोप आपले गुरुजन आपल्यामध्ये रुजवतात त्याचा पुढे जाऊन एक वृक्ष होतो किंवा रोप लावले त्याच्या वेल आणि त्या वेलीला आलेली फुलं किंवा फळं ही काय होतात पुढे आपण पुढच्या पिढीला, नेक्स्ट जनरेशनला आपण देत असतो, हस्तांतरित करत असतो. हे संस्कार आहे आणि हे संस्कार आपल्याला कॉलेजमध्ये मिळत नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला जे काही मिळणार, तुम्ही जिथे घडणार ती घडण्याची जागा आहे शाळा. शाळा फार महत्वाची आहे. शाळेला तुम्ही कमी समजू नका. शाळा हे विद्येचं मंदिर आहे आणि हे मंदिर चांगल्या प्रकारे ठेवण्याचं काम कोणाचं असतं? आपल्या विद्यार्थी मित्रांचं आहे. कारण ह्या विद्यालयातनं बाहेर पडल्यानंतर पुढे तुम्ही या देशाचे नागरिक बनणार आहात बनणार आहात. कोणी कुठल्या क्षेत्रामध्ये जाणार, त्या क्षेत्रामध्ये जाऊन काम करणार. काम करत असताना तुम्ही समाजातच काम करणार आणि समाजात काम केलं म्हणजे ते देशासाठीच उपयुक्त असतं. म्हणून ही जी वाटचाल आहे याची सुरुवात जी होते ही शाळेतूनच होते.
विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असताना त्यांनी मनावरच्या संस्काराबद्दलची माहिती विद्यार्थ्यांना दिली. मनावर संस्कार घडणे महत्त्वाचे आहे. मनामध्ये विचाररूपी बीज रुजवले जाते, तेच मनाचे संस्कार असतात. मनावर संस्कार घडवायचे असेल तर एकाग्रता महत्त्वाची आहे. एकाग्रता त्राटकाचा अभ्यास केल्याने प्राप्त होते. एकाग्रतेने आकलन शक्ती वाढते, त्याचा शालेय अभ्यास करताना निश्चितच फायदा होतो. एकाग्रतेचे माध्यम ध्यान आहे, ध्यानाचे माध्यम श्वास आहे. आपण जेवढा वेळ श्वासावरती लक्ष देतो तेवढा वेळ ध्यान होते. पुढे त्याच ध्यानाचे समाधीमध्ये रूपांतर होते. हा अभ्यास आपल्या भारतभूमीमध्ये गुरु शिष्य परंपरा या पद्धतीने होत होता. भारत ही संतांची, योगीजनांची आणि अभ्यास करणाऱ्यांची भूमी आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या भारत देशाला कमी लेखू नका, असेही त्यांनी सांगितले.
योगी श्री कल्की स्वामीजी यांनी त्यांच्या गुरूंबद्दलही माहिती दिली. त्यांचे प्रथम गुरु गुरु परशुराम, द्वितीय गुरु गुरु शिव, तृतीय गुरु गुरु युक्तेश्वर गिरी आणि चौथे गुरु परमगुरु बाबाजी. त्यांनी परमगुरु बाबाजी यांचे शिष्य लाहिडी महाशय यांच्याबद्दलही माहिती दिली. त्यांचे गुरुबंधू योगानंद यांचे भारतातील आणि भारताबाहेरील त्यांच्या कार्याबद्दल विद्यार्थ्यांना माहिती दिली. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शाळेत दिलेले संस्काररूपी झाड समाजात वृक्ष बनून समाजाला कशी सावली देईल याबद्दलही त्यांनी सांगितले. तसेच त्यांच्या व्याख्यानाची सांगता करताना योग अभ्यासाचे जीवनातील महत्त्व व त्यांच्या काही आठवणी त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितल्या. त्यानंतर त्यांनी विद्यार्थी व सर्व उपस्थित शिक्षक, फाउंडेशनचे संचालक मंडळ आणि सभासद यांचे श्वासावरती ध्यान कसे करायचे यावरती दहा मिनिटांचे प्रात्यक्षिक घेतले.
त्याला कुठल्याही प्रकारचा ताण द्यायचा नाही आणि शरीर एकदम ढिले सुद्धा सोडायचं नाही. पाठीचा मणका सरळ असावा. आता डोळे बंद, बारीक लक्ष, एकदम बारीक, एकदम एकाग्र होऊन लक्ष.
श्री मुजावर सर यांनी योगी श्री कल्की स्वामीजी यांचे मनोगत व्यक्त केल्याबद्दल आभार व्यक्त केले. माननीय मुख्याध्यापक यांनी शक्ती लाईव्ह फाउंडेशनचे संस्थापक, संचालक मंडळ आणि उपस्थित सभासद यांना चहा पाण्यासाठी आमंत्रित केले. चहा पाण्याचा कार्यक्रम संपल्यानंतर विद्यार्थी, शिक्षक, फाउंडेशनचे संस्थापक, संचालक मंडळ आणि सर्व सभासद हे शाळेच्या मैदानावरती गेले. शक्ती लाईव्ह फाउंडेशनचे संस्थापक योगी श्री कल्की स्वामीजी यांनी आंब्याचे झाड लावून प्रथम वृक्षारोपण केले. धुंदीबाबा शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री शिंदे सर यांनी आंब्याचे झाड लावून वृक्षारोपण केले. शिक्षक वर्ग व विद्यार्थी यांनी मिळून आंब्याचे झाड लावून वृक्षारोपण केले. शक्ती लाईव्ह फाउंडेशनच्या संचालिका डॉक्टर अनिता ढोले आणि इतर महिला सभासदांनी आंब्याचे झाड लावून वृक्षारोपण केले. शक्ती लाईव्ह फाउंडेशनचे संचालक चंद्रनील देसाई सर आणि इतर सभासद यांनी आंब्याचे झाड लावून वृक्षारोपण केले.
अशा प्रकारे शक्ती लाईव्ह फाउंडेशनतर्फे धुंदीबाबा विद्यालय Vidyanagar या शाळेला झाडे लावा झाडे जगवा या कार्यक्रमांतर्गत पन्नास झाडे देण्यात आली. त्यातील चाळीस झाडांचे शाळेच्या मैदानावरती वृक्षारोपण करण्यात आले. पन्नास झाडांपैकी वीस झाडे आंब्याची, वीस झाडे चिंचेची आणि दहा झाडे जांभळाची होती. अशा प्रकारे पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी तसेच मुलांमध्ये वृक्षारोपणाचे संस्कार रुजवण्यासाठी शक्ती लाईव्ह फाउंडेशनच्या माध्यमातून मंगळवार दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता झाडे लावा झाडे जगवा हा कार्यक्रम धुंदीबाबा विद्यालय Vidyanagar, Bhiwadi Fata, जिल्हा सातारा या ठिकाणी संपन्न झाला. धन्यवाद.